दर सकाळी जाग आल्यानंतर ही वाणी ऐका, तुमचा संपूर्ण दिवस उत्साहाने उजळून निघेल. आयुष्यात अडथळे आले तर खचू नका, कारण पडून पुन्हा उभा राहणारा खरा पराक्रमी ठरतो. सिंह झेप घेण्यापूर्वी एक पाऊल मागे सरकतो. म्हणूनच आयुष्य जर तुम्हाला मागे ढकलत असेल तर समजा तुम्हाला मोठी उडी मारायला तुम्हाला सज्ज केले जात आहे. उद्याची भीती बाळगून का जगायचं? नुसते वाईट विचार करून यश मिळत नाही. प्रवास सुरू ठेवा, ध्येयाकडे वाटचाल करत राहा. हातात काहीच नाही आलं तर निराश होऊ नका, कारण अनुभव मात्र नवा मिळतो. जे हातून निसटलं त्यावर हळहळ करू नका, पण जे मिळवलं आहे त्याची कदर करा. तेच तेजस्वी होतात ज्यांच्या मनात धैर्याचे दीप सदैव प्रज्वलित असतात. अडथळ्यांना सांगा, थोडं अजून कठीण होऊ दे, मी तयार आहे. परीक्षांना सांगा, थोडं अजून अवघड होऊ दे, माझं मन ढळणार नाही. कमकुवत माणसं भीतीने आपले निर्णय बदलत असतात, पण खरे विजेते आपल्या निर्णयाने जग पालटून टाकतात. तुमच्या भाग्याचा सूर्यही एक दिवस उगवेल. एक दिवस जग तुमचं नाव उच्चारेल. त्या दिवशी जिंकणं हे नशिबामुळे नसेल तर तुमच्या चिकाटीमुळे असेल. अजून खरी शिखरं गाठायची आहेत, अजून मनोधैर्याची परीक्षा द्यायची आहे. आज थोडीशी भूमी जिंकली आहे, पण अजून आभाळाला स्पर्श करायचा आहे. माझं अंतिम ध्येय कुठं आहे असं विचारू नका, कारण मी तर फक्त प्रवासाची सुरुवात केली आहे. आयुष्यभरही कधीही हार मानणार नाही हा शब्द मी कोणाला नाही तर स्वतःलाच दिला आहे. पक्ष्यांना एक दिवस नभ गाठायचंच, कारण त्यांच्या पंखातच त्यांची ओळख आहे. महान व्यक्ती कमी बोलतात, पण त्यांची कृती जगाला गाजवते. दृष्टिकोन बदलला तर दृश्यही बदलतात, विचार बदलले तर नशीबही बदलतं. नाव बदलण्याची गरज नाही, दिशा बदलली की किनारे आपोआप जवळ येतात. मित्रांनो, आज इतकंच. पुढच्या वेळेस नव्या प्रेरणेसह पुन्हा भेटू. तोपर्यंत जय महाराष्ट्र.